Nave Fatkare अशा पद्धतीचे एक प्रदर्शन भरलं गेलं, ते म्हणजे शिवाजी मंदिर येथील राजर्षी शाहू सभागृहात. तेरा, चौदा आणि पंधरा तुम्ही अवश्य भेट द्या. तर हे फटकारे घेतलेले आहेत, विषय जो घेतला आहे Gaurav Sarjerao. तर gaurav sarjerao म्हणजे कोण? तर स gaurav sarjerao म्हणजे एक marmikचा व्यंगचित्रकार, जो दर महिन्यामध्ये तुम्हाला चार चार व्यंगचित्रकार पाहायला मिळतात, चित्र पाहायला मिळतात, त्यातले ते गौरव. गौरव जेव्हा लहानपणीपासूनच त्याला आवड, जुनी vyangchitra सामनामध्ये पाहायची, तेव्हा त्याला व्यंगचित्राबद्दल आकर्षण वाटायचं आणि तो सुद्धा काढायचा. हे चित्रातले धडे गिरवायला त्यांनी सुरुवात केली. marmikमध्ये बाळासाहेबांनी केलेले काम बघून एक प्रकारची त्याला उर्मी दाटून यायची. ते कसं करत असतील याचा त्याला विचार आहे. ज्यांचा आदर्श समोर ठेवून तो व्यंगचित्र होण्यासाठी सुरुवात केली, त्यांच्या या कुंचल्याच्या मार्मिकेची मुखपृष्ठ सजली असेल त्या बाळासाहेबांच्या marmikसाठी. सध्या हा गौरव मुखपृष्ठ करतोय तो marmikचं. पण गौरवला राहून राहून नेहमी वाटतं, जर वयाने थोडा मोठा असतो तर तर संधी मिळाली असती, दस्तर खुद्द बाळासाहेबांसोबत चर्चा करून व्यंगचित्र रेखाटता आले असते आणि त्यांना त्यांच्या व्यंगचित्राबद्दल काम वाटलं असतं. आज बाळासाहेब जिवंत असते तर ती ही ऊर्जा जिवंत ठेवली असती. अजून एक gaurav sarjerao याचे nave fatkare नावाचे व्यंगचित्राचं हे पहिलंच प्रदर्शन आहे. हे प्रदर्शन शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीत त्यांनी अर्पण केले. या प्रदर्शन संकल्पना marmikचे कार्यकारी संपादक मुकेश माचकर आणि शिवसेना नेते सुभाष देसाईंसमोर आहे आणि त्यांनी ती मांडली. त्यांच्या या पुढाकाराने आज त्याने व्यंगचित्रकलाचे प्रदर्शन. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही ह्या व्यंगचित्राच्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. तेरा, चौदा, पंधरा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दादर येथील राजर्षी शाहू सभागृह शिवाजी नाट्य मंदिर येथे. उद्याचा म्हणजेच पंधरा ऑगस्ट हा शेवटचा दिवस आहे. उद्या पंधरा ऑगस्ट, उद्या दहा ते सहा वाजेपर्यंत हे व्यंगचित्र उपलब्ध प्रदर्शन अवेलेबल आहे. प्रत्येकाने अवश्य भेट द्या.
हं.
फटकारे मुळात काय, याच्याकरता फटकारे आणि आता या फटकारेमधला फरक आणि तुम्ही केलेला हा प्रयत्न, हा म्हणजे काय प्रयत्न आहे तो जर आम्हाला यातनं तुम्ही जे काय लिहिले जर थोडक्यात सांगाल का?
तर खरं तर हे जे आहे ते माझं मनोगत आहे एक प्रकारे. तर याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की माझा marmikपर्यंतचा प्रवास कसा झाला. जसं की लहानपणी सामनामध्ये आलेली बाळासाहेबांची जुनी कार्टून्स बघायचो, ती गिरवायचो, रेखाटायचो आणि कधी फार लवकर मला ही संधी मिळेल असं वाटलं नव्हतं. कधीतरी marmikच्या आतमध्ये चित्र छापून यावं असं मला वाटायचं, पण अगदी marmikचं मुखपृष्ठ करायला मिळेल याची मला कल्पना नव्हती आणि आता ते मला करायला मिळतं आहे. तर बाळासाहेबांचे सुद्धा फटकारे होते आणि आज लोकं जेव्हा बघतात तेव्हा marmik म्हणून बघतात, तेव्हा ते बाळासाहेब म्हणून त्या marmikकडे बघतात. तर हे फटकारे आहेत ते आता नवे आहेत, कारण नवीन नवीन फटकारे आणि जुन्या फटकाऱ्यांतला फरक असा आहे की आत्ताची पात्रं वेगळी आहेत, आत्ताच्या घटना वेगळ्या आहेत. काही काही घटना अगदी सेमच आहेत, महागाई तशीच राहिलेली आहे, बऱ्याच तेच आहे, पण फटकारे जे आहेत ते तसेच आहेत. ते आजही आम्ही राजकारण्यांवरती फटकारे देत आहोत आणि त्याच्यासाठी हे फटकारे आहेत आणि ते आता रंगीत स्वरूपात आलेले आहेत. पहिल्यांदा रंगहीन स्वरूपात असायचे, तर ते नवीन फटकारे असं त्याचं नाव आहे.
गुड.
सर, ह्या फटकाऱ्याबद्दल सांगाल का?
ते अतिशय महत्त्वाचं चित्र आहे. हे मुद्दामून पहिलं लावलं आहे कारण यावरून आम्हाला हेच सांगायचं आहे की अनेक माध्यमांना झुकवण्याचा प्रयत्न झाला, त्यांना तोडण्याचा प्रयत्न झाला, अनेक माध्यमांना त्यांच्यासमोर वाकावं लागलं, जसं सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, लेखक असतील, पण व्यंगचित्रकाराचा ब्रश हा त्यांच्यासमोर झुकणार नाही. आम्ही ताट मानेने हुकुमशहाच्या विरुद्ध उभे राहणार हे सांगण्याचा प्रयत्न आहे. व्यंगचित्रकारांवरती केसेस झाल्या होत्या आणि त्याच्या संदर्भात केलेलं हे चित्र आहे. हे एक अतिशय महत्त्वाचं चित्र यासाठी आहे की हे मी marmikमध्ये केलेलं पहिलं चित्र आहे. या vyangchitraमध्ये हा जो महत्त्वाचा मुद्दा असा होता जो आपल्या शेतकऱ्यांचा होता. आपल्या देशाला जय जवान जय किसान अशा प्रकारची परंपरा म्हणतो आणि किसान म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्याबद्दल ज्या प्रकारे सरकारने वागणूक केलेली होती ती अतिशय वाईट होती. आणि हे शेतकरी यांचं जे शेत दाखवलेलं आहे आणि ट्विटरच्या चिमण्या म्हणजे ट्विटरवरून अतिशय गलिच्छ भाषेमध्ये शेतकऱ्यांना बोलण्यात आलं होतं, त्यांना देशद्रोही, आतंकवादी, खलिस्तानी बोलण्यात आलं होतं, तो प्रकार या ठिकाणी दाखवलेला आहे. हे जे चित्र आहे हे महत्त्वाचं यासाठी कारण आता पिढ्या बदलल्यात, आता ही नवीन पिढी आलेली आहे, डिजिटल युगामध्ये प पदार्पण केलेली आणि या पिढीसमोर अनेक आव्हानं आहेत. याच्यापैकी आपण हे दाखवलेलं आहे की कुठे कुठे आता घोटाळे होत आहेत, जसं की बेरोजगारीची गोष्ट दाखवलेली आहे, मोबाईलमुळे लोक कसे भडकत चाललेले आहेत ते दाखवले तरुण, त्यानंतर परीक्षांमध्ये होणाऱ्या घोटाळ्यांमुळे प तरुण त्रस्त आहेत, कुठेतरी नशेच्या आहारी त्यांना लागण्यासाठी बरेच प्रयत्न केले जात आहेत. त्यानंतर आपली शिक्षण व्यवस्था अशी आहे की किती शिकून ग्रॅज्युएशन झालेलं असला तरी ती शिक्षण पद्धती त्याला पुढे ढकलत असते आणि त्याची हुशारी त्या प्रकारे आपल्याला कळत नाही. त्यामुळे अतिशय शिकून अडाणी राहिलेली पिढीसुद्धा काही ठिकाणी बघायला मिळते. हे चित्र मी कोरोनाच्या काळामध्ये केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये वारी कॅन्सल झालेली होती आणि त्यावेळी पहिल्यांदा बा महाराष्ट्राच्या इतिहासात असं घडलं की वारी होणार नव्हती, पण तरीसुद्धा वारकऱ्यांनी अतिशय पॉझिटिव्हली ती गोष्ट घेतली आणि ते जिथे होते, ज्या शेतात काम करतायत, ज्या ठिकाणी असतील तिथून त्यांनी विठ्ठलाचं नामस्मरण केलं आहे आणि विठ्ठल त्यांच्यावरती पाऊस बनून बरसलेला आहे, त्याचा आशीर्वाद बरसलेला आहे असं त्यातून सांगितलेलं आहे. हे जे चित्र आहे याच्यामध्ये मी श्रीमंत आणि गरिबांमध्ये वाढलेली जी दरी आहे भारतामध्ये ती दाखवलेली आहे की श्रीमंतांकडे एक टक्के एक टक्के जे आपल्याकडे श्रीमंत आहेत त्यांच्याकडे बावीस टक्के संपत्ती आहे देशाची, एक टक्के लोकांकडे, आणि बाकीची संपत्ती गरिबांच्या हातात. म्हणजे इतकं त्यांनी घेतलेलं आहे की गरिबांच्या हाताशी काही लागत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे चित्र अतिशय खास आहे कारण जेव्हा गानसम्राज्ञी लता मंगेशकरजी यांचं महानिर्वाण झालं त्यावेळी हे चित्र केलं होतं आणि त्यावेळी असं दाखवलं होतं की आता मागे बघाल तर भारत दाखवला आहे आणि पुढे हळूहळू लता दिदींमधून सूर निघत आहेत आणि ते जगभर सृष्टीभर पोहोचत आहेत. कारण आज लता दिदी जरी गेल्या असल्या, शरीररूपी त्या गेलेल्या असल्या तरी त्यांचा सूर हा जगामध्ये कायमस्वरूपी राहणार आहे, तो आपल्याला जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ऐकायला मिळणार आहे, हे यातून सांगितलेलं आहे. यामध्ये हे जे चित्र आहे हे आता बऱ्याचदा व्हायरल होताना दिसतं मला, कारण याच्यामध्ये हे दाखवलेलं आहे की आता जे तत्कालीन जे काही सरकार आहे महाराष्ट्रातलं ते क- केंद्राच्या इतकं इतकं तालावरती नाचतं की जो काही प्रोजेक्ट महाराष्ट्रासाठी नवीन नवीन येतात ते पहिले गुजरातला दिले जातात. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र तोंडचा घास पळवून तो गुजरातला दिला जातो आणि हे यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यावेळी आता मध्ये गद्दारांनी ज्या प्रकारे पक्ष फोडला त्यानंतर जेव्हा शिवसेना अनेकांना वाटायला लागलं की आता शिवसेना कमकुवत व्हायला लागलेली आहे, त्यावेळी सर्वांना बाळासाहेब आठवण्यासाठी की मशाल घेऊन संघर्षाचा हा काळ आहे आणि संघर्षातूनच शिवसेनेचा जन्म झालेला आहे आणि बाळासाहेब नेहमी ऊर्जा आणि प्रेरणा देत असतात शिवसैनिकांना. त्यामुळे बाळासाहेब या ठिकाणी सांगतात की एकजुटीने राहा, जाती आणि वाद गाडून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभा राहा आणि तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. हा त्यांना एक प्रकारे विश्वास देत आहेत. हे जे चित्र आहे या चित्रामुळे विधानसभेत गदारोळ झाला होता, कारण या चित्राचा विषय असा आहे की अनेक शहा झाले आत्तापर्यंत, आदिल शहा, निजाम शहा, कुतुब शहा, तसे हे अमित शहा. आणि ह्या पहिल्या अगोदर आपण पाहिलं असेल की या शहा मंडळींच्या हातावरती एखादा गरुड ससाणा पक्षी असायचा, तसा आता हा कबूतर पक्षी आहे आणि तो जे हवं ते त्यांना आणून देतो. आणि हा हे या प्रकारचे चित्र आहे. आणि नीट बघाल तर इथे एक खंजर दाखवलेला आहे. हा खंजीर जो आहे हा कुठल्याही स्वतःच्या मित्राच्या पाठीत खुपसण्यासाठी केला गेलेला आहे. जो मित्र पक्षांसोबत ते काम करतात त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात, अशा प्रकारे दाखवलेलं आहे त्यातून. या चित्रामध्ये असं सांगितलेलं आहे की एक महाराष्ट्राची चळवळ झाली, महाराष्ट्र जेव्हा आपला निर्माण झाला, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, त्यावेळी कामगार आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीने महाराष्ट्र आपल्याला मिळवून दिला. पण आता या महाराष्ट्रामध्ये काय चाललं तर आता या महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी थोडीशी बोकायला लागलेली आहे, ज्यांना कुठेतरी आपल्याला असं वाटतं की श सरकारचाच याला आशीर्वाद आहे की काय, कारण ज्या प्रकारे प पुणे मुंबई या ठिकाणी अशा घटना लागोपाठ घडलेल्या आहेत जिथे सर्रास गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत, तर त्याच्यावरून ही भीती वाटायला लागलेली आहे. ज्या प्रकारे गुंडगिरी पोचली जाते तर याच्यावरती हा नवा भययुक्त महाराष्ट्र उभा राहतोय की काय. हे जे चित्र आहे हे फार व्हायरल गेलं होतं. त्याचं कारण असं की महाराष्ट्राची जी परंपरा आहे पुरोगामी, शिव फुले, शाहू, आंबेडकर या सर्व मंडळी आणि इतरही मंडळी यांनी महाराष्ट्राला सुसंस्कृत बनवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्र सुसंस्कृत बनवला. पण आत्ताचं जे राजकारण बघतो किंवा जे काही सगळ्या गोष्टी आहेत ते इतकं नासवण्याचा प्रयत्न केला जातो गेल्या दहा वर्षामध्ये तर फार हा आपल्याला दिसेल आजूबाजूला. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व महान आत्म्यांना काय वाटत असेल हे दाखवलेलं आहे की त्यांना खूप त्रास होतो, हे जे काही घडतंय हे बघू शकत नाही की महाराष्ट्राची अशी अधोगती होताना. हे जे चित्र आहे हे चित्र सोशल मीडियावर तब्बल दहा लाख लोकांनी पाहिलेलं आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस हजार लोकांनी याला लाईक केलेलं आहे, अनेक लोकांनी, हजारो लोकांनी शेअर केलं होतं. याचं कारण असं, हा जो विषय आहे तो प्रचंड महत्त्वाचा आहे. हा आहे परीक्षांचा प्रश्न की आता बघितलं असेल अनेक मोठ्या मोठ्या परीक्षांचे पेपर लीक झालेले आहेत आणि त्याच्यावरती सरकार अतिशय उदासीन आहे, कुठल्याही गोष्टींचं उत्तर नीट द्यायला मागत नाही आहे आणि मुलांचं भवितव्य धोक्यात आहे धोक्यात आहे. याच्यामुळे आधीच हा भारत तरुणांचा देश आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे घोटाळे झालेले आहेत आणि या घोटाळ्यांवर आधारित हे जे आपण बघू शकता की पाईपलाईन फुटलेली आहे आणि खऱ्या विद्यार्थ्यांचे जे प्रामाणिक आहेत त्यांच्या हाताशी काही येत नाही आहे. आणि हे आत्ता अतिशय फ्रेश चित्र म्हणू शकतो, आत्ताच घडलेलं की आता आपल्या देशाचं बजेट आलं आणि या बजेटमध्ये केंद्र सरकारचा जो केंद्र सरकारचा जो खजिना होता, म्हणजे केंद्र सरकारने जो बजेट ठरवला त्याच्यामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश या देशांना सर्वाधिक वाटा मिळाला. पण खरं तर महाराष्ट्र आहे हा सर्वात जास्त महसूल देतो, सर्वात जास्त कर भरतो इतर राज्यांच्या तुलनेमध्ये. आणि महाराष्ट्राच्या हाती आलेला हा लोटा छोटासा आणि महाराष्ट्राचं सरकार याला वा वा किती मोठा वाटा आला आहे आमच्या हाती अशा प्रकारे दाखवून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे.
भारतामध्ये आपण राहतो तर भारत भारताला जे काय बाळासाहेबांनी व्यंगचित्राच्या माध्यमातून फटकारे जे मारले त्या फटकाऱ्यांमध्ये तेव्हा तेव्हा लोकांना लागायची, पण आता लागत नाही का? लागत असेल तर का लागत नाही? की सरकार बदललंय की व्यक्तीच बदललंय?
बरं, तर मला तर वाटतं की जे जेव्हा सरकार अतिशय वाईट असतं किंवा असं म्हणण्यापेक्षा जेव्हा सरकार लोकशाही न राहता हुकुमशाहीकडे झुकायला लागतं तेव्हा त्यांना खरे ब्रशचे फटकारे अतिशय जोरात बसतात. कारण ब्रशचे फटकारे त्यांनाच घाबरवतात का जे दुसऱ्यांना घाबरवण्याचा खरं तर खूप प्रयत्न करत असतात, अशा राजकारण्यांना घाबरवतात. आणि आताही फटकारे जोरात बसतात, कारण हे मी सांगू शकतो, कारण ज्या प्रकारे ट्रोलिंग भयंकर प्रतीचं व्यंगचित्रकारांवरती, माझ्या व्यंगचित्रांवरती होतं आणि बऱ्याचदा अनेक व्यंगचित्रकारांना पोलीस केसेसना सुद्धा सामना करावा लागलेला आहे. अतिशय तुम्हाला जीव मरणाचे थ्रेट्स दिले जातात, धमक्या दिल्या जातात मारून टाकण्याच्या, इथपर्यंत गोष्टी जातात. तर त्यामुळे मला असं वाटतं की आज फटकारे अतिशय चांगल्या प्रकारे बसतात, कारण त्याशिवाय कोणी ओरडणार नाही. जसं की अगोदर डेव्हिड लो जेव्हा चित्र करायचे आणि हुकुमशहा असलेला हिटलर याने सांगितलं की बाबा यांना जिवंत जिवंत तरी आणा, नाही तर मेलेलं तरी माझ्यासमोर आणा. इतका त्याला त्या व्यंगचित्रांचा राग आला, कारण व्यंगचित्रांमध्ये इतकी ताकद असते की ती कुठलाही काळ येऊ, इथून पुढच्या शंभर वर्षानंतरसुद्धा ही vyangchitra राजकारण्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे, त्यांच्या चुकीच्या धोरणांवरती नेहमी टीका करत राहणार आहेत, जे जे सत्तेवरती असतील त्यांच्यावर.
की आत्ताचं जे राजकारण आहे आणि त्याच्यामधलं सरकारला तुम्हाला काय तुमच्या व्यंगचित्रातून दाखवायला आवडेल? आणि दुसरा मुद्दा म्हणजे की सरकार तर काम करत आहे, पण जनतेने कुठल्या दिशेने गेलं पाहिजे आणि जनतेकडे कुठलं लक्ष असलं पाहिजे? कारण आता दोन निवडणुका आहेत, त्या म्हणजे विधानसभा आणि महानगरपालिका, म्हणजे ह्यातनं काय सिद्ध करायचं आणि काय साध्य करावं लागेल, सिद्ध आणि साध्य.
महानगरपालिका. बरं, तर मला असं वाटतं की मी व्यंगचित्रकार आहे म्हणजे मी कोण आहे, तर मी एक जागरूक नागरिक आहे असं मी समजतो. कारण व्यंगचित्रकार हा जागरूक नागरिक असतो आणि तो लोकशाहीमध्ये या सर्व राजकारण्यांना मुठीत ठेवायचा प्रयत्न करतो, कारण ही आपल्यातलीच माणसं असतात जी सत्तेवरती गेल्यात की ते जरा हलतात असं मी म्हणेन. तर अशाच प्रकारे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की लोकशाहीचा अधिकार बजावा, मतदान व्यवस्थित करा, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका आणि अतिशय ताकदीने तुम्ही या सगळ्यांना त्यांचा जाब विचारा. जाब विचारणं गरजेचं आहे. आज आपल्याला असं वाटतं की सरकार माझ्यासाठी काम करेल, सरकारला करेल असं नसतं. तुम्हाला ते सरकारकडून करवून घ्यावं लागतं. ही लोकशाहीची पद्धत अशीच असते. त्यामुळे मला असं वाटतं की जरा नागरिकांनी नागरिकशास्त्राकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, ना की इतिहासाकडे. कारण आजकाल फार इतिहासाची भूल देऊन ज्या प्रकारे लोकांना विस्मृ पूर्णपणे त्यांचं ब्रेनवॉश केलं जात आहे, इतिहास इतिहास इतिहास, तो खरा इतिहास काय हे नेमकं कोणाला माहिती नाही. पण माझ्या मते इतिहास नागरिकशास्त्र याच्यामध्ये तुम्ही नागरिकशास्त्राकडे वळा आणि लोकांनी जर नागरिकशास्त्राकडे वळाले, तो विषय स्ट्रॉंग केला, तो मी जास्तीत जास्त प्रकारे या राजकारण्यांना बळी पडणं थांबाल असं मला वाटतं.
सर, marmik असं म्हटल्यानंतर, एक marmik म्हटल्यानंतर बाळासाहेब आठवतात आणि बाळासाहेब आठवल्यानंतर जे काय आपल्या ते चेतना जागू होते ती चेतना म्हणजेच marmik, असं आम्ही लहानपणापासून पाहत आलो. तर ह्या मार्मिकला आत्तापर्यंत झालेला प्रवास, त्यामध्ये असलेले उलथापालथ आणि आत्ता मार्मिकला असलेलं खप किंवा मा मार्मिकने पुढे जाण्यासाठी, marmik जिवंत राहण्यासाठी अजून किती वर्ष यांचा लोकांपर्यंत पोचावा असं तुमचं मत असेल तर जरा मार्मिकबद्दल सांगा की marmik कशासाठी तुम्ही हे केलं आणि marmik लोकांनी का घ्यावा?
जसं की तुमच्या बोलण्यातच आलं की marmik म्हणजे बाळासाहेब, तर त्याचं झालं असं, बाळासाहेब vyangchitra रेखाटत होते, पण या व्यंगचित्रामुळेच त्यांना इतकी ओळख मिळाली की ते एक राजकीय नेते म्हणून उदयास आले. आणि ते उदयास आल्यानंतर काय झालं की हळूहळू त्यांना व्यंगचित्रकला सोडावी लागली. पण त्याच्यानंतर श्रीकांत ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांनी थोडंफार जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. पण अगदीच सगळे राजकारणात सक्रिय सहभागी असल्यामुळे ते त्याच्याकडे हळूहळू दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा फार vyangchitra जो याचा पाया आहे तो कुठेतरी थोडासा लांब गेल्यासारखं झालं. पण तरीसुद्धा बाळासाहेबांनी दोन हजार सहामध्ये हे पुन्हा सुरू केलं आणि प्रभाकर वायरकर नावाचे अतिशय उत्तम इलस्ट्रेटर आहेत, त्यांनी याची धुरा सांभाळली मुखपृष्ठाची आणि ते बाळासाहेबांसोबत बसून कवर करायचे. आणि अशा प्रकारे हा प्रवास चालूच होता. आणि सामना हे शिवसेनेचं मुखमत मुखपत्र जेव्हा आलं तेव्हा सामना हा रोज येणारा आहे आणि marmik आठवड्यातून येतं. आणि आता काळ बदलला आहे, लोकांना सेकंदा सेकंदाचे अपडेट मिळतात, त्यामुळे लोकांचा साप्ताहिक वा वाचण्याकरता ओढा थोडा कमी झालेला आहे. तर मला असं वाटतं की जे शिवसैनिक आहेत त्यांनी खरं तर जास्तीत जास्त हे marmik पुन्हा एकदा वाचलं पाहिजे. आपल्याला मा वाच माहीत असेल तर मार्मिकमधून शिवसेनेचा जन्म झालेला आहे. तर हे जन्म आपल्याला ज्यांनी दिलेला आहे त्याला विसरता त्याला विसरता कामा नये आणि ते जिवंत ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि marmik आत्ताचं जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. इतके सुंदर लेख त्याच्यामध्ये असतात, स्वतः उद्धव साहेब त्याचं कौतुक करतात. तर मला असं वाटतं नक्कीच याचा खप व्हायला हरकत नाही, जास्तीत जास्त लोकांनी ते घ्यायला हरकत नसावी.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.